नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी अगदी वेळोवेळी इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करतो की पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अतिशय ऑथेंटिक माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी देत राहतो. आताही आपण एक अतिशय महत्त्वाची नोटीस जी CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आलेली आहे, त्या संदर्भाने एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. ऑलरेडी सकाळच्या सत्रामध्ये आपण MCCकडनं एक नोटीस पब्लिश झालेली होती मेडिकल रजिस्ट्रेशनच्या संदर्भाने. MCCकडनं ऑलरेडी एक्सटेन्शन जाहीर झालेलं होतं, त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला होता आणि तेव्हाच आपण म्हटलं होतं की महाराष्ट्र गव्हर्नमेंटसुद्धा त्या शेड्यूलला विचारात घेऊन महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेला मुदतवाढ देऊ शकतं. त्याचप्रमाणे आता आपल्याला ऑफिशियली Notice No 8 आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, आपल्याकडेही ती पोहोचली असेल. Notice No 8मध्ये जे येतं, महाराष्ट्राच्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाण्यासाठी मुलांना मुदतवाढ दिलेली आहे. जे विद्यार्थी कुठल्याही कारणामुळे रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊ शकलेले नव्हते, कुणाकडे डॉक्युमेंट्सची उपलब्धता नसेल, कुणाला माहिती झालेली नसेल किंवा अजून काही रिझन असेल, जे रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेऊ शकले नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आता या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे. रजिस्ट्रेशनसाठी वेळ उपलब्ध झालेला आहे. नेमका विषय काय आहे तो समजून घेऊया. जसं ऑफिशियली महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं पहिलं जे शेड्यूल आलेलं होतं, त्यामध्ये रजिस्ट्रेशनसाठी 30 तारखेला पहिल्या टप्प्यामध्ये दुपारपर्यंत वेळ होता. ती नंतर वेळ वाढवून दिली होती 30 तारखेला रात्रीपर्यंत आणि पुढचे जे टप्प्याटप्प्यानं सगळी माहिती आपल्याला मिळालेली होतीच. आता जे नव्यानं शेड्यूल आलेलं आहे, या शेड्यूलनुसार 4 ऑगस्ट 2025पर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ मिळालेला आहे. म्हणजे जी प्रक्रिया राबवली जाते CET सेलकडनं, ज्याच्यामध्ये विविध कोर्सेसला प्रवेश होतात, MBBS, BDS, BAMS, BHMS, BUMS, BP&O, BSLP, हे सगळ्या कोर्सेससाठी एकच रजिस्ट्रेशन असतं. पहिल्या किमान तीन राऊंडसाठी तरी हे शेड्यूल एकदाच आपल्यासाठी उपलब्ध होतं. यानंतर रजिस्ट्रेशन कदाचित ओपन होतात ते कट ऑफ डाऊन झाल्यानंतर. ते कधी होतात? मोस्ट प्रॉब्ली तीन राऊंड झाल्यानंतर. तर पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जर गेलं तर पुढचे तीन राऊंड आपल्याला अटेंड करायला मिळणार असतात. म्हणून पहिल्याच राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन होणं फार अत्यंत आवश्यक असतं. जे मुलं रजिस्ट्रेशन प्रक्रियेतून मिस झालेले होते, अशा मुलांना आता या नव्यानं मिळालेल्या संधीचा लाभ घेता येईल. 4 ऑगस्टपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया उपलब्ध असेल. 5 तारखेपर्यंत पेमेंट फॅसिलिटी आणि डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी सुविधा उपलब्ध असेल. आता याचा लाभ कुणाला मिळणार? कुणाकडे तरी कुठले तरी डॉक्युमेंट उपलब्ध नव्हते, त्यामुळे त्यांना रजिस्ट्रेशन करता आलेलं नाही. माझ्याकडे अशी एक स्टुडंट आहे की जिचं कास्ट सर्टिफिकेट मिसिंग होतं, त्यामुळे तिला रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाता आलं नाही, कारण कॅटेगरी बेनिफिट मिळाला नसता. सो अशा विद्यार्थ्यांसाठी ही नोटीस फार महत्त्वाची आहे. 4 दिवसाचा कालावधी म्हणजे मोठा कालावधी आहे. या दरम्यानच्या काळामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी करता येऊ शकतात. सो जे जे मुलं महाराष्ट्राच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये जाऊ शकलेले नव्हते, अशा विद्यार्थ्यांसाठी आता 5 तारखेपर्यंत, रजिस्ट्रेशनसाठी 4 तारखेपर्यंत आणि डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी 5 तारखेपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध असणार आहे. त्यामुळं काय झालेलं आहे की एंटायर पुढच्या राऊंडची प्रक्रिया चेंज झालेली आहे. ती काय नेमकी असणार आहे ते पण समजून घेऊया. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ही 6 ऑगस्टला पब्लिश होईल, जी की जुन्या शेड्यूलमध्ये टाईमटेबल वेगळा होता. यानंतर ओव्हरऑल या पहिल्या राऊंडमध्ये महाराष्ट्रामधील MBBS, BDSचे एकूण किती सीट्स उपलब्ध असतील, ज्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणूया, त्याचीसुद्धा पब्लिकेशनची डेट ही 6 ऑगस्ट असेल. म्हणजे प्रोव्हिजनल मेरिट लिस्टसुद्धा 6 तारखेला येईल आणि पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स ही लिस्टसुद्धा 6 तारखेला आपल्याला उपलब्ध होईल. त्यानंतर पहिल्या राऊंडसाठी जे प्रेफरन्सेस भरायचे असणार आहेत, त्यासाठी CET सेलकडनं बऱ्यापैकी वेळ उपलब्ध त्या ठिकाणी करून दिलेला असेल. 6 ऑगस्टपासनं म्हणजे दुपारी 3 नंतर 9 तारखेला रात्री 12पर्यंत त्या ठिकाणी वेळ आहे. म्हणजे 7, 8 आणि 9 ही पुढची पूर्ण 3 दिवस आणि 6 तारखेचे दुपारनंतर. परंतु बऱ्याचदा पहिल्या दिवशी हे म्हणायच्या गोष्टी आहेत, चॉईस फिलिंगला अडचणी येतात, अडथळे येतात. तर आपण असं गृहीत धरूया 3च दिवस आपल्याला मिळतील, जे म्हणजे 7 आणि 8, 7, 8 आणि 9 तारीख. यानंतर पहिला जो राऊंड असेल महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं जो जाहीर होईल तो 11 ऑगस्टला पब्लिश होईल. 11 ऑगस्टला ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल त्या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी 12 ऑगस्टपासनं 17 ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी वेळ उपलब्ध असणार आहे. सो ओव्हरऑल जे येतं, एंटायर शेड्यूल जे आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी शॉर्टमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. आपल्याला या शेड्यूलची PDF पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही ती डाउनलोड करा, स्वतःकडे सेव्ह ठेवा, जेणेकरून कुठलीही डेट आपल्याकडनं मिस होणार नाही. सो एक अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर केलेली आहे आणि आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.